गो माता की गोमातेची हत्या बंद झालीच पाहिजे. गोमातेची हत्या बंद झालीच पाहिजे. गो मातेचा, गो मातेचा, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय.
चालक आणि गोचालक असे हे सगळे लोक आहेत. आमच्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की बाबा आम्ही एवढ्या दिवस, म्हणजे मी स्वतः जर म्हटले तर मी 6 ते 6.5 वर्ष झालं गोशाळा चालवते. माझ्या अगोदरपासून चालवणारे असंख्य लोक आहेत, पण आतापर्यंत शासनाने कसलंही कुठलंही एक रुपया अनुदान दिलेलं नाही. शासनाला आम्ही आता अनुदान जे जाहीर करावं म्हणून दिले होते, गोवर्धन गोवंश योजना ही जी स्कीम आली होती, त्या स्कीममध्ये तोंडाला काळं फासण्याचं काम केलं. कोणालाही अनुदान वगैरे देण्यात आलेलं नाही आहे. तालुक्यातून एक गोशाळा काढलेली होती, पण जिल्ह्यातून एक गोशाळा दिली. आता आमची मागणी अशी आहे की आम्हाला तुम्ही अनुदान देऊ नका, पण प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये द्या. जे इतर राज्य देऊ शकतं तर महाराष्ट्र शासन का नाही देऊ शकत हे मला कळत नाही. मग ह्यांना गाय वाचवायची नाही, खरंच गाय मारायची का, का जे कापणारे लोक यांना साथ द्यायची, हे ह्या शासनाचं काही धोरण कळत नाही. सगळ्यात महत्त्वाची मागणी की प्रतिदिन प्रति गोवंश 100 रुपये दिल्या पाहिजे. जे माझे गोरक्षक मुलं आहेत, जे माझे बंधू आहेत, तर या मुलांना कुठलंही प्रोटेक्शन नाही आहे. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांकडून यांच्यावरच धमकी, मी तुमच्यावर कुठलीही कारवाई करतो, तुम्हाला आतमध्ये घालतो, या गोष्टी बोलण्यात येतात. त्यामुळं पोलिसांमार्फत त्यांना एखादं I card देण्यात यावं आणि त्यांना सहकार्य करण्यात यावं. दुसरी गोष्ट, तिसरी माझी आमची जी आहे मागणी, तर तिसरी मागणी अशी आहे की जे समजा पोलिसांमार्फत प्राण्याची वाहतूक करताना एखादं टेम्पो असेल, कुठलीही गाडी सापडलेली आहे, नाममात्र शुल्क किंवा गोसेवक असतात, तर या गोसेवकांना त्यांच्यापासून काहीतरी मिळणं किंवा कायद्याचा त्यांच्यावर वचक बसणं गरजेचं असतं, ते होत नाही. आत्तापर्यंत 2 ते 2.5 वर्ष झालं प्राणी क्लेश समिती मोडखळीस आलेली आहे, बंद पडलेली आहे. आम्ही फॉर्म भरूनही आता जवळजवळ 6 महिने झाले. 6 महिन्यापासून आता जागत कुठलीही समिती नेमण्यात आलेली नाही. ही समिती नेमण्यात यावी. याच्यात गोरक्षक, गोचालक, गोसंचालक आणि गोरक्षक हे मुलं घेण्यात यावे, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.
जर मागणी नाही पूर्ण झाली तर काय करणार?
तर मी 29 तारखेला आम्ही आमरण उपोषणाला बसतो. त्यात कुणी मेलं गेलं ती शासन बघून घेईल, ती शासनाची जिम्मेदारी असेल. एवढ्यावरही काही नाही झालं तर सरळ सरळ आम्ही आत्मदहन करेल.